shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय navratra हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक मानला जातो. तो देशभरात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. देवीच्या उपासनेचा हा सण 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. 9 दिवस धूमधडाक्यात साजरा होणारा हा सण देवी दुर्गेला समर्पित आहे. नवरात्रीच्या दिवसात शक्तिस्वरूप देवीची पूजा केली जाते. अनेक जण 9 दिवस उपवास करतात, पूजा करतात आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी काही सिद्ध उपाय देखील केले जातात. शारदीय नवरात्रीमध्ये काही विशेष उपाय केल्याने देवी प्रसन्न होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि उद्या 6 ऑक्टोबर 2024 वार रविवारी आलेला आहे नवरात्रातील चौथा दिवस. सांगितल्याप्रमाणे नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगळं आहे आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. नवरात्रातील प्रत्येक दिवशी देवीचं एक वेगळं स्वरूप, तिची पूजाविधी आणि तिचा एक बीजमंत्र आहे. त्यानुसार नवरात्राचा चौथा दिवस हा कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यामध्ये असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते, म्हणजेच बीजनिर्मिती. तिची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते. कुष्मांडा जीवनाची ज्योत आहे, तेजाची देवी आहे. ती वैश्विक निर्मिती आहे, आरोग्याचं प्रतीक आहे. भक्तांचे निर्णय क्षमता, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी चौथ्या माळेला कुष्मांडा देवीची सेवा, आराधना केली जाते. कुष्मांडा देवीची प्रतिमा ही अतिशय तेजस्वी आहे, अष्टभुजाधारी आहे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची रचना केली, म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. आणि म्हणूनच कुष्मांडा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या मालपुव्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि उद्याच्या दिवशी घटावरती जी माळ चढवली जाते ती म्हणजे केशरी भगव्या फुलांची. यासोबतच उद्याच्या दिवशी नवरात्रातील विनायक चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे उद्याच्या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. तसं दर महिन्याला 2 चतुर्थी तिथी येतात, ज्यामध्ये पहिली तिथी असते विनायक चतुर्थी आणि दुसरी असते संकष्टी चतुर्थी. या चतुर्थी तिथीला श्री गणेशांची आराधना करण्याची परंपरा आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला देवीच्या सेवे उपासनेसोबत श्री गणेशांची देखील आराधना करायची आहे आणि काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या नवरात्रातील चौथ्या माळेला तुम्हाला एक नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील त्याची पूर्तता होईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, जे नारळ आपल्याला घ्यायचं आहे ते कुठे अर्पण करायचं आहे, त्यावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या नारळाचं काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्याच्या दिवशी हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल, अगदी रात्रीपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करा. आणि हा उपाय करण्याचं कारण म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, समस्या असतात. जसं की तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं, तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. तुमच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या आहेत, नोकरीमध्ये बढती मिळत नाही, व्यवसायामध्ये भरभराट होत नाही. तुमच्या मुलांविषयक काही समस्या असतील की मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, कारण उद्या विनायक चतुर्थी आहे आणि श्री गणेश हे बुद्धीचे देवता आहेत. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर मुलांसाठी जर आपण काही सेवा केल्या तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ मिळतं आणि नवरात्रात आलेली ही चतुर्थी तर अतिशय महत्त्वाची आहे. किंवा तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करताय पण त्यामध्ये सतत काहीतरी अडचणी येतात आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होण्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. देवीसोबतच तुम्हाला श्री गणेशांचे देखील आशीर्वाद लाभतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. घटस्थापना झालेली आहे तर घटाची पूजा किंवा अखंड दिव्याची तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. घटस्थापनेवरती उद्याच्या दिवशी केशरी रंगाच्या फुलाची माळ अर्पण केली जाते. शिवाय उद्याच्या दिवशीचा नैवेद्य मालपुवा आहे तो देवीला अर्पण करायचा आहे. उद्याच्या दिवशी रवियोग तयार होत आहे आणि या रवियोगावरती देवीच्या सेवे उपासनेसोबत श्री गणेशांची आराधना केल्याने तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच आपल्याला देव्हाऱ्यात असलेल्या श्री गणेशांची पूजा करायची आहे. बघा, घटस्थापना झाल्यानंतर देव घटी बसलेले असतात, त्यामुळे मूर्तीची तुम्हाला दुरूनच पंचोपचारे पूजा करायची आहे. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल सोबतच दुर्वांची एक जोडी अर्पण करायची आहे. बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य ज्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता. आता त्यानंतर आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. हा नारळाचा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. हे नारळ पाण्याने भरलेलं असावं. कोणत्याही उपायासाठी किंवा आधी एखाद्या पूजेमध्ये नारळ वापरलेला असेल तर ते नारळ या उपायासाठी चालत नाही. आता या नारळाचं काय करायचं तर पहा, तुमच्या घरामध्ये जर देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे. ठेवण्याआधी नारळाला तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. जमिनीवरती किंवा खाली नारळ हे ठेवायचं नाही. त्यानंतर आपल्याला या नारळाची पंचोपचारे पूजा करायची आहे. नारळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं.
त्यानंतर तुम्हाला एक वेळा तिथे बसून अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. सोबतच तुम्हाला देवी लक्ष्मीच्या बीजमंत्राचं पठण करायचं आहे. देवी लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे तो आहे श्रीम. श्रीम या मंत्राचं तुम्ही जास्तीत जास्त 16 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर हे नारळ तुम्हाला थोड्या वेळासाठी तिथेच ठेवायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं तिथे राहू द्या. आता हे नारळ म्हणजे श्रीफळ, श्री म्हणजेच लक्ष्मी. आपण देवी लक्ष्मी समोर या श्रीफळाची पूजा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी केलेली आहे. त्यानंतर हे नारळ तिथून उचलायचं आहे. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर ते नारळ तुम्हाला 15 मिनिटांनंतर उचलायचं आणि तुमच्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवायचं. जर तुम्ही नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हा उपाय करणार असाल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जे ड्रॉवर आहे किंवा लॉकर आहे तिथे तुम्हाला हे नारळ रात्रीपर्यंत ठेवायचे. आणि जर हा उपाय करायला तुम्हाला उशीर झाला, रात्र झाली, तर रात्री केला असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं हे नारळ तिजोरीमध्ये ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला हे नारळ बाहेर काढायचं आहे. बाहेर काढल्यानंतर हे नारळ तुम्हाला कुठे घेऊन जायचं आहे तर पहा, उद्या विनायक चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्हाला हे नारळ घेऊन जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं आणि उद्याच्या दिवशी विनायक चतुर्थी असल्याने देवी तत्वासोबत श्री गणेश तत्व देखील जागृत असणार आहे. म्हणूनच तुम्हाला श्री गणेशांचं जवळ असलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. बघा, दुरूनच तुम्ही श्री गणेशांची आराधना करू शकता. शिवाय आपण हे जे नारळ नेलेलं आहे ते नारळ बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना नारळाची शेंडी ही श्री गणेशांच्या दिशेने असावी अशा पद्धतीने हे नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. या उपायामुळे तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील त्याची पूर्तता होईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल, तुमची प्रगती होईल. एवढा हा प्रभावी उपाय उद्या रविवारी आलेल्या चौथ्या माळेला तुम्ही आवर्जून करायचा आहे. यासोबतच उद्याच्या दिवशी मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवरती एक कलश भरून पाणी अर्पण करायचं आणि निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं देखील उद्याच्या दिवशी अर्पण करायची आहेत. या उपायामुळे तुम्हाला अनेक पटीने लाभ मिळतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.